भारत जपानला मागे टाकत जगातली चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनला आहे, असं नीती आयोगानं म्हटलं आहे. येत्या अडीच ते तीन वर्षात भारत जर्मनीला मागे टाकत तिसऱ्या क्रमांकावर पोहोचेल असा विश्वास नीती आयोगाचे कार्यकारी प्रमुख बी व्ही आर सुब्रमण्यम यांनी व्यक्त केला आहे. भारतापुढे आता अमेरिका, चीन आणि जर्मनी हे तीनच देश असून भारत चार ट्रिलियन अर्थव्यवस्थेपर्यंत पोहोचल्याचं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या ताज्या अहवालात म्हटलं आहे. भारत जगातील सर्वाधिक वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असेल असंही नाणेनिधीच्या अहवालात म्हटलं आहे. येत्या दोन वर्षात सहा टक्के विकास दरानं वाढणारी ती जगातील एकमेव अर्थव्यवस्था असेल असं नाणेनिधीनं म्हटलं आहे. भारताचा सकल राष्ट्रीय विकास दर चार पूर्णांक तीन दशांश ट्रिलियन डॉलर्स इतका असल्याचंही या अहवालात म्हटलं आहे. दोन हजार अठ्ठावीसपर्यंत देशात जी डी पी पाच पूर्णांक पाच दशांशपर्यंत पोहोचून भारत जर्मनीला मागे टाकत तिसऱ्या क्रमांकावर पोहोचेल असंही नाणेनिधीनं म्हटलं आहे. या बातमीचा सकारात्मक परिणाम आज मुंबई शेअर बाजारावर दिसला. बाजार उघडताच निर्देशांकात सहाशे चाळीस अंकांची वाढ होऊन तो